श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहतात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. सोलापूरचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी काँग्रेस सोडल्या यावर शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी आपली प्रतिक्रिया देताना नागरिकांना असे शब्दात व्यक्त केले की ते जणू काही जाणूनबुजूनच केले काय असेही
झालं होतं की धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये जाणार आहेत. ते कधी कुठल्या पक्षात होऊ शकत नाहीत. जिथं सत्ता असते हे लोक जात असतात. पहिले भाजपमध्ये होते, नंतर शिवसेनेमध्ये गेले, नंतर काँग्रेसमध्ये आले. आता काँग्रेसमध्ये जात असताना ज्या नेत्यांनी तुम्हाला जिल्हाध्यक्षपद केलं, पदं घेताना हात जोडून घ्यायचं. तुम्ही खोटं बोलत असताना तुम्हाला कोण विचारलं नाही, माझी कोण चौकशी केली नाही. तुमच्या खुद्द आईसाहेब त्यांना शिंदेसाहेबांनी दोन तीनदा फोन लावला, माहिती घेतली. तुम्ही अडचणीत असताना सांगता की मी लोकसभेला काम केलो. तुम्ही तर एक वर्ष लोकसभेच्या अगोदर फरार होता. देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी गेलेले, त्यावेळेसच राष्ट्रवादीची मागणी होती त्यांना पक्षांना काढा. तरी पण शिंदेसाहेबांनी मोठ्या मनाने त्यांना त्या पदावर ठेवलं, काम करायला संधी दिली. आता विधानसभेला देखील त्यांनी त्या ठिकाणी राम सातपुतेचं काम केलं, ते देखील रिपोर्ट होते. चालू भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं, ते गेलेले आहेत. तरी माझ्यावर देखील सांगितलं की नरोटेंच्या वार्डात लोकसभेला त्यांचा प्रभाग मायनस होता, तर स्वतःहून राजीनामा दिला. तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही ताईंचा फोटो घालत नाही, साहेबांचं नेतृत्व मान्य करत नाही, अनेक लोकांना बोलवत होता, हे आम्हाला माहिती असताना देखील एक मोठ्या मनाने शिंदे साहेबांना तुम्हाला संधी दिली. पण आज ते तुम्ही सन्मानानेच गेला, बरं झालं. कारण का लोकांची मागणी होती की तुम्ही भारतीय जनता पार्टीवर हात जुळवता. भारतीय जनता पार्टीच्या मुंबईच्या ऑफिसमध्ये तुम्हाला अनेक लोकांनी बघितलं होतं, मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीसांना भेटलेलं बघितलं होतं. तरी देखील एक मोठ्या मनाने पक्षाने तुम्हाला आजपर्यंत ठेवलं. पण जाताना ह्या ठिकाणी ज्याप्रमाणे तुम्ही सन्मानाने खुर्चीवर बसलाय, सन्मानाने तुम्ही खरं घरी जात असताना काँग्रेस पक्षाबरोबर साहेबावर टीका करायला नाही पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. काम करत असताना एवढी मोठी पक्षाने संधी दिली, शिंदे साहेबांनी संधी दिली, पण जाता जाता तुम्ही विष ओकण्याचं काम ह्या ठिकाणी दादा केलात, हे कुणालाही जिल्ह्यातल्या व शहरातल्या लोकांना आवडलं नाही. काही कारण नसताना नेते मंडळ टार्गेट करणं आमच्या